श्रीराम सुप्रभात ज्येष्ठ कृष्ण नवमी दशमी शके एकोणीसशे सत्तेचाळीस शुक्रवार दिनांक वीस 20 जून दोन हजार पंचवीसचे श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन प्रवचनाचा विषय आहे ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिला पडला माता पिता यांचे न पाहावे दोष हे सत्पुत्राचे लक्षण सत्य माता पितरांचे समाधान हेच सुपुत्राचे खरे लक्षण जाणं त्यांचे राखून समाधान जे करणे असेल ते करावे जाणं आईचे अंतकरणं अत्यंत कोवळे असते आपले दुःखीपणाने ते दुःखी होते आपली आनंदी वृत्ती आईला आनंदी बनवते म्हणून मुलांनी असावे नेहमी आनंदात काहूर न माजू द्यावे चित्तात शब्दाने करावे त्यांचे समाधान उत्तरी अपशब्दाने न मानावे दुःख जाणं नोकरी चाकरी उद्योगधंदा पोटाकरता करणे आहे सदा आपण पैका मिळवावा पुष्कळ पण ते सुखाचे साधनं न मानावे सकळ प्रपंचात नुकसान होईल असे काम करू नये तसे शब्द बोलू नये आल्या अतिथीला अन्न द्यावे कोणाचं विनमुखनं पाठवावे निरुत्साही बनू नये निराश वाटू देऊ नये अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे त्यात रामाचे अधिष्ठान राखावे ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिला पडला प्रपंचाची काळजी हीच परमार्थाला वाळवी परमात्म्याचा आधार ज्याला ठाव नसे काळजीला शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता मी कोण हे जाणीले ज्याने चित्ती त्याला काळजी न राहे अशी होईल वृत्ती रामत्राता हा भाव ठेवावा चित्ती निर्भयता होईल याच रीती ज्याने देह केला रामाला अर्पण त्याला काळजीचे नाही कारण करता राम हे आणता चित्ती पाप पुण्याची नाही त्याला भीती ज्याचा परमात्मा झाला सखा त्याला कोठे नाही धोका करता मी म्हणे आपण हे सर्व सुखदुःखाचे काळजीचे कारण झाले ते होऊन गेले होणार ते चुकेना कोणाला भले म्हणून नाही करू काळजीला रामसाक्षी आहे त्याला जे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे राम त्यास सांभाळता काळजीचं सा कारण न उरले आता मुलाबाळांची न काळजी करावी रामराय करावा राजी आला प्रपंच हा रामाचा जाणून चित्ती काळजी चिंता करणे ही योग्य नाही रीती शक्यतो करावे नामस्मरण आपली काळजी न करावी आपण रामाचा म्हणून प्रपंच केला काळजीचे कारण उरत नाही आपल्याला पाठी पाठीराखा काळजीची काय कथा म्हणून मुखाने नाम चित्तात राम ज्याचे मनाला होईल आराम सतत ठेवावे एक चित्ती न सोडावा रघुपती सर्व सारांचे सार एक भजावा रघुवीर नेमात नेम उत्तम जाणं रामा वाचून न राहावे आपण आजचे बोधवचन आहे सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम मग काळजीचे उरले नाही काम श्रीराम समर्थ